जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण श्री तुळजाभवानी मातेची चैत्रपौर्णिमा कशी साजरी करायची, काय करावं, काय करू नये, नैवेद्य कसा असावा, पूजा कशी करावी, ओटी कशी भरावी, परडी भरण्याचं महात्म्य नेमकं कसं असतं आणि त्याचे विधी नियम काय असतील, या सर्वांची संक्षिप्त अशी माहिती घेणार आहोत. परंतु याआधी मी एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो, ती अशी की सदर जरी तुळजाभवानी मातेची चैत्रपौर्णिमा मी म्हटलेलं असलं तरी 3.5 शक्तिपीठांमध्ये चैत्रपौर्णिमेचं महत्त्व हे सर्वसाधारणपणे सारखंच आहे. मग तुम्ही कोल्हापूर असो, माहूरगड असो, सौंदत्ती असो, सप्तशृंगगड असो की तुळजाभवानी असो, येरमाळ्याची येडेश्वरी असो, कुठल्याही देवीच्या स्थानावरती चैत्रपौर्णिमा ही धूमधडाक्याने साजरी केली जाते. यात्रा, छबिन्याची पालखी निघते. त्यामुळे आपण जे कोणी भगवती भाविक असतील, भगवती उपासक असतील, अशा सर्व भगवती उपासकांना ह्या व्हिडिओचा फायदा नक्कीच होईल. बघा, काय केलं पाहिजे याऐवजी आपण सुरुवात करूया काय न करावं. कारण मला असं वाटतं की चैत्र पौर्णिमेबद्दल एवढ्या चुकीच्या प्रथा मी आजकाल बघून राहिलो की ज्यावरती बोलणं मला गांभीर्याचं वाटतं. म्हणून सुरुवातीला आपण चैत्र पौर्णिमेला काय करू नये हे बघूया आणि नंतर पूजाविधीची माहिती घेऊया. पथ्य अशी आहे. सर्वात प्रथम म्हणजे चैत्र पौर्णिमेचा जो उपवास असतो, ह्या चैत्र पौर्णिमेच्या उपवासाला मांसाहार करू नये. बऱ्याच ठिकाणी चैत्र पौर्णिमेचा उपवास धरला जातो. हा उपवास करत असताना त्या ठिकाणी बोकड बळी दिला जातो किंवा त्या ठिकाणी कोंबडा बळी दिला जातो. मग ह्या कोंबड्याच्या मांसावरती किंवा बकऱ्याच्या मांसावरती त्या ठिकाणी कंदुरी करून त्यावरती देवीचे उपवास सोडले जातात, जे अतिशय घातक आणि चुकीचं आहे. त्याचं कारण असं की चैत्र पौर्णिमा ज्या ठिकाणी देवीचा अंबाबाईचा उत्सव असतो, छबिना असतो, ह्याच पवित्र दिवशी तिकडे असणाऱ्या श्री मारुती रायाचा म्हणजेच बजरंग बलीचा जन्मोत्सव सुद्धा असतो. आणि त्यामुळे श्री हनुमान जन्मोत्सवाच्या या पावन प्रसंगी बकरा कापणे, कोंबडा कापणे, मांस शिजवणे, त्याचा नैवेद्य देवीला दाखवणे हे महाघोर पाप आहे. मुळामध्ये देवीचे जे काही प्रसिद्ध गण आहे, या गणांमध्ये त्या ठिकाणी श्री कालभैरवाचा समावेश होतो, वीरभद्राचा समावेश होतो, त्यासोबतच बजरंग बली हनुमानाचा समावेश सुद्धा होतो. बऱ्याच चित्रांमध्ये, फोटोमध्ये आपण श्री दुर्गा मातेचा ध्वज पकडताना त्या ठिकाणी हनुमानाला आणि भैरव महाराजांना बघितलेलं आहे, कारण ते दोनही भगवतीचे संरक्षक देवता आहेत, म्हणजेच काय तर गण आहेत. त्यामुळे बजरंग बली असो किंवा भैरव असो किंवा जगदंबा असो, यांना चैत्र पौर्णिमेच्या पावन मुहूर्तावरती मांसाहार दाखवणे अतिशय जास्त चुकीचं. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये बजरंगबलीचा काय उद्देश, परंतु एक गाव मी बीड जिल्ह्यामधील असं ऐकलं की त्या गावामध्ये दरवर्षी मारुतीच्या मंदिरासमोर हनुमान जयंतीच्या दिवशी बकरा बळी देण्यात येतो आणि त्या बकऱ्याच्या रक्ताचा टिळा त्या मारुतीला देण्याची प्रथा होती. परंतु परमपूज्य संत भगवान बाबा यांनी त्या ठिकाणी एक शांतपूर्ण पद्धतीचं आवाहन केलं आणि ज्या वेळेला गावकरी ऐकण्यास तयार नव्हते तेव्हा परमपूज्य भगवान बाबांनी स्वतः त्या ठिकाणी माझाच बळी मारुतीला द्या असा हेका धरला आणि मोठ्या जुलमाने ती प्रथा बंद पाडण्यासाठी प्रयत्न केले. तरीसुद्धा आजही त्या गावामध्ये चोरून लपून ही प्रथा सुरूच आहे. मारुतीच्या मंदिरासमोर बोकड न कापता लोक आता स्वतःच्या घरासमोर कापून राहिले आणि त्याचा नैवेद्य मारुतीच्या देवळाच्या अवतीभवती नेऊन ठेवत आहेत. अशी प्रथा असल्यामुळे मारुती असो, जगदंबा असो, भैरव महाराज असो, खंडोबा असो, ज्योतिबा असो, बिरोबा असो, कुठलाही देवी किंवा देवता असो, चैत्र पौर्णिमेला त्यांना मांसाहार अजिबात दाखवू नये. दुसरा विषय म्हणजे बोकड बळी किंवा बकरा बळी सुद्धा देऊ नये, ते पाप आहे. दुसरा नियम म्हणजे चैत्र पौर्णिमेचा उपवास करत असताना त्या उपवासाला आपण जांभूळ म्हणजेच जांभळ हे फळ खाऊ नये. अतिशय रुचकर लागणारं आंबट तुरट चवीचं हे फळ शुगरच्या ज्या भक्ता म्हणजे जे हे असतात पेशंट असतात, शुगर पेशंटला जांभूळ खाण्याचा सल्ला प्रामुख्याने दिला जातो. तर हे जांभूळ फळ मात्र जगदंबेला वर्जित आहे. तुम्ही इतर वेळेला खाऊ शकता, पण देवीच्या उपवासाला फळ म्हणून जांभूळ खाऊ नये. त्यासोबतच त्या ठिकाणी असणारा आवळा खाऊ नये. त्यासोबतच त्या ठिकाणी दुधी भोपळ्याची भाजी म्हणजे जो हिरवा भोपळा असतो, दुधी भोपळा, त्या भोपळ्याची भाजीसुद्धा आपण त्या ठिकाणी उपवास सोडताना स्वयंपाकामध्ये बनवू नये. लाल भोपळ्याची भाजी मात्र आपण बनवू शकतो. लाल भोपळ्याला काही भागामध्ये डांगर म्हटलं जातं, काही भागामध्ये लाल चक्री म्हटलं जातं, काही भागामध्ये काशीफळ म्हटलं जातं, बऱ्याच भागामध्ये लाल भोपळा म्हटलं जातं. तो भोपळा उपवासाला सुद्धा चालतो, नैवेद्याच्या स्वयंपाकामध्ये सुद्धा चालतो. हिरवा दुधी भोपळा ज्याचे आपण त्या ठिकाणी कोफ्ते वगैरे बनवतो तो प्रकार नसावा. पुढचा विषय म्हणजे उपवासाच्या दिवशी म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या उपवासाच्या दिवशी आपण जगदंबेच्या फलाहारामध्ये कुठल्याही प्रकारे लिंबाचा वापर करू नये. म्हणजे थकावट जाणवत असेल तर बऱ्याच वेळेला आपण निंबू पाणी, निंबू सरबत तयार करून ते पितो. परंतु देवीचा कुठलाही उपवास असो, मंगळवार असो, शुक्रवार असो, पौर्णिमा असो, चैत्र नवरात्र असो, अश्विन नवरात्र असो, चैत्र पौर्णिमा असो किंवा इतर कुठलाही देवीचा त्योहार असो, या दिवशी त्या ठिकाणी आपण लिंबू कापून त्या लिंबाचा सरबत असो किंवा देवीचा जे काही आपण फराळाचे पदार्थ खातोय, जसं वरईचा म्हणजे भगरीचा भात आमटी असो, साबुदाण्याची खिचडी असो, साबुदाण्याचे वडे असो, थालीपीठ असो, यावरती लिंबू पिळून खाण्याची प्रथा अनेक ठिकाणी आहे, तसं करू नये. त्यासोबतच पुढचा प्रकार म्हणजे आपण त्या दिवशी कुठल्याही प्रकारे बलिसदृश्य पदार्थ सुद्धा बनवू नये, जसं की डाळिंब फोडणे टाळावं. म्हणजे डाळिंब हे फलाहार म्हणून जरी योग्य असलं तरी डाळिंब त्या ठिकाणी आपल्याला सोलून, कापून, फोडून मगच त्या त्या आतील बिया काढून खाव्या लागतात. म्हणजे एक प्रकारे डाळिंबाचा बळी दिला जातो. त्यामुळे लिंबूसुद्धा कापू नये, डाळिंबसुद्धा फोडू नये, जांभळा फळाचा सुद्धा आपण वापर करू नये, दुधी भोपळ्याचा वापर करू नये. हे चार पदार्थ देवीसाठी वर्जित मानावे. मग त्या ठिकाणी तुम्ही केळी खाऊ शकता, चिक्कू खाऊ शकता, सफरचंद, अनानस, दूध इत्यादी गोड फळे, दूध, चहा, कॉफी इत्यादीचा पदार्थांचा वापर सुद्धा चालेल. देवीच्या उपवासाला ज्यांना फलाहारावरती राहणं शक्य नाही अशांनी मग त्या ठिकाणी वरईचा भात, आमटी किंवा भगर, त्यासोबतच साबुदाण्याचे खिचडी, वडे हे पदार्थ खाल्ले तरी सुद्धा चालतील. आता पुढचा प्रकार म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्वतःचं रक्त बाहेर काढू नये. काही ठिकाणी स्वतःचं रक्त बाहेर काढण्याची प्रथा आहे, ऐकायला विचित्र वाटेल, पण काही ठिकाणी प्रथा आहे की स्वतःच्या कमरेच्या म्हणजे जो कमरेचा कणा असतो ह्या कमरेच्या कण्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचा हुक अडकवून त्या ठिकाणी स्वतःला गळाला टोचून घेतलं जातं, ज्याला गळ टोचणे असं म्हणतात. हा गळ टोचत असताना सुद्धा रक्त बाहेर येतं, म्हणजेच एक प्रकारे तुमच्या शरीरातून रक्त बाहेर येऊन स्वतःच्या रक्ताचा बळी दिला जातो. हा प्रथा आपण त्या ठिकाणी पूर्णपणे खंडित करावी. दुसरा विषय म्हणजे काही जण स्वतःच्या जिभेमध्ये त्रिशूळ टोचून घेतात किंवा जिभेमध्ये सुई दाभण टोचून घेतात. ही प्रथा सुद्धा अमानुष आहे, तिचा सुद्धा आपण त्या ठिकाणी त्याग करावा. आता ह्या ज्या प्रथा आहे, जिभेमध्ये त्रिशूळ टोचणे, जिभेमध्ये टाचण टोचणे, जिभेमध्ये दाभण टोचणे, पायीच्या पोटरीमध्ये वेड्या बाबळीचा काटा टोचून घेणे, हा प्रकार शक्यतोवर जुन्या गडावरती जेजुरीला करायची पूर्वीचे काही वाघे मुरुळे, ह्या अमानुष प्रथा आहे, आपण यांचा त्या ठिकाणी विरोध केला पाहिजे. कुठलीच देवी किंवा देवता, ज्योतिबा, खंडोबा, बिरोबा किंवा जगदंबा हे भक्ताचं रक्त घेऊन खुश होत नसताच आपण त्यांची लेकरं आहोत, त्यांचा आपल्यावरती प्रेम आहे, जीव आहे, वात्सल्यपूर्ण भाव आहे. त्यामुळे स्वतःच्या रक्ताचा बळी देण्याचा मूर्खपणा करू नये. पुढचा विषय म्हणजे <clears throat> आता आपण हे तर पाहिलं की काय करावं किंवा काय करू नये. आता आपण काय काय त्या ठिकाणी पूजा कशी करावी याकडे एक प्रकाश टाकूया. बघा, यंदा 2024 बद्दल जर बोलायचं झालं तर 2024 रोजी चैत्र पौर्णिमा आलेली आहे, ती म्हणजे 23 एप्रिल 2024 वार मंगळवारी. आणि मंगळवारच्या दिवशी येणारी ही चैत्र पौर्णिमा अतिशय पावन मुहूर्तावर आलेली आहे, कारण मंगळवार सुद्धा आहे, पौर्णिमा सुद्धा आहे, दोन सुयोग एकत्र येत आहे. आता ज्यांना ह्या चैत्र पौर्णिमेचा उपवास पकडायचा आहे त्यांनी तो केव्हा पकडावा, तर आपण सोमवारी म्हणजेच 22 एप्रिल रोजी हा उपवास पकडावा. म्हणजेच तो हनुमान जयंतीचा उपवास सुद्धा म्हणून ग्राह्य धरला जाईल आणि देवीचा उपवास म्हणून सुद्धा ग्राह्य धरला जाईल.
ज्यांना हनुमान जन्मोत्सव म्हणून उपवास पकडायचा आहे आणि देवीचा सुद्धा उपवास पकडायचा आहे, अशा सर्व हनुमान भक्तांनी, श्रीराम भक्तांनी आणि भगवती भक्तांनी, जगदंबा भक्तांनी त्या ठिकाणी सोमवारी 22 एप्रिल रोजीच उपवास पकडावा आणि 23 एप्रिलच्या दिवशी सकाळी देवीला नैवेद्य वगैरे अर्पण करून दुपारच्या वेळेला तो उपवास मिष्टान्नावरती म्हणजेच गोड अन्नावरती सोडावा. आता देवीचा उपवास सोडत असताना त्या ठिकाणी पदार्थ कुठले असावे तर तुम्हाला सांगतो, शक्यतोवर चैत्र पौर्णिमेचा स्वयंपाक हा पुरणपोळीचाच असावा. परंतु पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये सुद्धा काही व्हरायटी आहेत बरं का, त्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जसं की जगदंबा 3.5 शक्तिपीठांमध्ये समसमान वसलेली आहे, निवास करती आहे, परंतु या 3.5 शक्तिपीठांच्या पुरणपोळ्यामध्ये थोडे थोडे बदल करून आपण जगदंबेला खुश करू शकतो. आता मुळामध्ये जगदंबेला प्रेमाने जेही अर्पण केलं, ती चटणी भाकरी का नाही असेना, ती ती घेणारच आहे, पण काही पद्धती आहेत विशिष्ट की ज्याद्वारे आपण अधिक कृपा प्राप्त करू शकतो. चला तर मग हे तोडगे सुद्धा सांगतो. जे श्री तुळजाभवानी माता तुळजापूर निवासिनी किंवा कमला भवानी सोलापूर करमाळा निवासिनी किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या कुठल्याही भवानीला नैवेद्य दाखवणार असतील, अशा जगदंबा भवानी भक्तांनी त्या ठिकाणी पुरणपोळीच्या नैवेद्यावरती एक वाटी भरून कच्चं दूध ठेवायचं आहे. ते दूध गाईचं असो किंवा म्हशीचं असो, परंतु विदाऊट तापवलेलं, बिना बॉईल केल्याचं कच्चं दूध आपण त्या पुरणपोळीवरती ठेवायचं आहे. बाकीचे सर्व पदार्थ तर ठेवणारच आहोत, कुरडई, पापड, भजी, आमटी, कढी, परंतु यासोबतच तुळजाभवानीसाठी एक वाटी कच्चं दूध. आता माहूरगड निवासिनी रेणुका मातेबद्दल बोलूया. माहूर असो, सौंदत्ती असो, जत असो, कोकटनूर असो, चंद्रगुत्ती असो, कुठल्याही स्थानावरची श्री रेणुका अंबिका, या रेणुका मातेसाठी नैवेद्य दाखवताना या पुरणाच्या पोळीसोबतच <clears throat> आपण त्या ठिकाणी तांबूल तयार करून ठेवायचा आहे. म्हणजे नैवेद्य झाला की त्या नैवेद्याच्या सोबतच आपल्याला तांबूल ठेवायचा आहे. यासोबतच एक छोटी वाटी भरून तूप सुद्धा गावरान गाईचं ठेवायचं आहे. गाईचं तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही म्हशीचं तूपही ठेवू शकता. कोल्हापूर निवासिनी म्हणजेच करवीर निवासिनी महालक्ष्मी असेल तर या महालक्ष्मीच्या नैवेद्यावरती आपण ज्या वेळेला पुरणपोळी ठेवू, या पुरणपोळीवरती कुठलीही त्या प्रकारे आंबट भाजी ठेवण्याचा प्रयत्न करावा, ज्यामध्ये पालक आहे, ज्यामध्ये चुक्याची भाजी आहे, ज्यामध्ये आंबाडीची भाजी आहे, या पद्धतीनुसार कुठलाही आंबट पदार्थ ठेवण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करावा आणि त्यासोबतच एक छोटी तुपाची वाटी भरून सुद्धा वेगळी ठेवावी. आता वणीगडच्या सप्तशृंगीला जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर या पुरणपोळीच्या ताटामध्ये सप्तशृंगी मातेसाठी पुरणपोळी ठेवावी आणि पुरणपोळीच्या वरती एक गोल लड्डूसारखा पुरणाचा गोळा करून ठेवावा आणि या गोळ्याला मध्ये बोटाने खड्डा पाडून, छिद्र पाडून त्यामध्ये तूप ओतावं. म्हणजे पुरणपोळी, त्यावरती पुरणाचा गोळा, त्याला खड्डा आणि त्या खड्ड्यामध्ये तूप, अशा पद्धतीनुसार आपण जगदंबा सप्तशृंगीला ह्या पोळीचा नैवेद्य दाखवावा. सप्तशृंगीच्या नैवेद्यामध्ये आपण खुरासणीची चटणी आवर्जून ठेवावी. खुरासणीच्या चटणीलाच विदर्भ भागामध्ये कारळाची चटणी म्हणजेच कऱ्हाळ्याची चटणी असं सुद्धा म्हटलं जातं. जे काळ्या रंगाचे बीज असतात आपल्या जिऱ्यासारखे, सर्वांना ते माहिती असतील. खुरासणी असो, कराळा असो, कऱ्हाळं असो, याची चटणी आपण त्या ठिकाणी पुरणपोळीच्या शेजारी ठेवावी. म्हणजे 3.5 शक्तिपीठांमध्ये जरी पुरणपोळी समसमान असली तरी थोड्या थोड्या फरकानुसार ती मांडल्या गेली आहे. आपापल्या कुलस्वामिनीप्रमाणे आपण तिथे बदल करू शकतो. पुरणपोळीचा नैवेद्य जगदंबेला अर्पण करून झाल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी परडी भरण्याचा कार्यक्रम करू शकतो. ज्यांच्या स्वतःच्या घरी परडी आहे अशा महिलांनी इतर 5 महिलांना बोलावून त्यांची परडी भरावी. आपल्या स्वतःकडे परडी नसल्यास तरी तुम्ही भक्तिभावाने सुद्धा 5 महिलांना बोलावून परडीमध्ये दान देऊ शकता. तुमच्या घरी बोलावून शक्य नसेल तर एखाद्या देवीच्या मंदिरापाशी जाऊन तिथे 5 परड्या ठेवलेल्या असतील त्या परड्यांमध्ये दान भरू शकता. किंवा जर तुम्हाला स्वतः तुमची परडी घरच्या घरी भरायची असेल, 5 महिला परड्या घेऊन यायला तयार नसतील किंवा तशी परिस्थिती नसेल तर स्वतःचीच परडी पाटावरती चौरंगावरती ठेवावी आणि एकूण 5 वेळेला स्वतःचीच परडी आपण देवघरासमोर बसून भरावी तरी सुद्धा चालतं. जर महिला यायला तयार नसतील तर विनाकारण त्यांना बोलवण्याच्या नादी लागू नये. हे मी का सांगतोय, कारण एक अहिल्यानगर म्हणजे त्याचं पूर्वीचं नाव अहमदनगर जिल्हा होतं, तिथून एका माझ्या शिष्य महिलेचा फोन आला की अख्ख्या गल्लीमध्ये आमचे वाद आहेत, त्यामुळे परडीवाल्या बायांना बोलावलं की त्या परडी घेऊन येतच नाही. मग त्यावेळेला आपण असा तोडगा करू शकतो. दुसरा विषय म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला जी स्वतःची परडी आहे ती कधी सारवायची, तर हनुमान जयंतीचा जो आपण उपवास पकडला आहे चैत्र पौर्णिमेच्या एक दिवस आधी, त्याच दिवशी परडीची सजावट करून ठेवावी. म्हणजे गाईच्या शेणाने, गोमूत्राने आणि चिखल मातीने म्हणजेच त्या ठिकाणी काळ्या मातीने आपण परडीला लिपारा द्यावा, पोतारा द्यावा, गिलावा द्यावा, म्हणजेच परडी सारवून काढावी. ज्यांना त्या ठिकाणी परडी शेणाने सारवायची नसेल ते हळदीने सुद्धा सारवू शकता. परडी सारवत असताना ती हातामध्ये पकडून उपडी करू नये, पालथी करू नये, सरळ भागानेच सारवावी आणि नंतर तिला सुकू द्यावी, म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला ती वापरता येईल. ज्यांना कोणाला सुतक पडलेलं असेल अशा भक्तांनी चैत्र पौर्णिमेच्या पावन मुहूर्तावरती जाऊन नवीन परडी बदलून आणावी. तुळजापूर असेल, येरमाळा असेल, ते यमाई असेल, ज्या कुठल्या देवतेची तुम्हाला परडी आहे किंवा यल्लम्मा असेल त्या देवतेच्या क्षेत्रावरती जाऊन जुन्या परडीचं विसर्जन करावं आणि नवीन परडी जगदंबेला भेट करून स्वतःच्या घरी घेऊन यावी, तिला लिपारा पोतारा देऊन देवघरावरती ठेवावी. पुढचा विषय म्हणजे परडीचा ज्या वेळेला मानपान दिला जातो त्यावेळेला 5 सुवासिनींना भोजन घालावं. 5 सुवासिनी अवेलेबल नसतील तर 5 कुमारिका मुलींना सुद्धा आपण भोजन देऊ शकतो. जे सर्वसामान्य भाविक असतील, ज्यांच्या घरामध्ये माळ परडी नाही आहे, अंगात वारं नाही आहे, अशांनी सरळ त्या ठिकाणी एक कुमारिका किंवा एक सुवासीन जेवू घातली तरी चालेल. तशी परिस्थिती नसेल तर एक पात्र तयार करून ते कुठल्याही फिरत्या गाईच्या मुखी द्यावं तरीसुद्धा चालतं. किंवा एखादी त्या ठिकाणी गरीब मुलगी, जसं की एखाद्या भिकाऱ्याची असेल, अनाथाची मुलगी असेल, रस्त्याच्या कडेला जे त्या ठिकाणी भिक्षा मागतात अशा फिरस्त्यांची मुलगी असेल, अशा मुला मुलींना सुद्धा तुम्ही पात्र भरून द्यावं. ज्यांच्या मुखी जाईल त्यांच्या मुखातून जगदंबा तृप्त होईल. आता या ठिकाणी आपण हे सर्वसामान्य पूजापाती ऐकली. आता अभिषेक कसा करावा हे सुद्धा सांगतो. अभिषेक 2 घालावे. आदल्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी जो आपण उपवास पकडणार आहोत तो उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी चैत्र पौर्णिमेला सोडायचा आहे. हनुमान जयंतीचा उपवास सकाळी पकडून संध्याकाळी सोडायचा नसून दुसऱ्या दिवशी सोडावा लागतो. तर या दुसऱ्या दिवशी सोडायच्या उपवासामध्ये आपण देवीचा अभिषेक करताना 2 दिवस करावा. आदल्या दिवशी सोमवारी म्हणजेच 22 तारखेलाही करावा, 23 तारखेला मंगळवारी सुद्धा करावा. अभिषेकामध्ये आपण 5 प्रकारचे वेगवेगळे पदार्थ घेऊन ते एकत्र करून त्यांचं पंचामृत तयार करून त्याचा अभिषेक घातला तरी सुद्धा चालतो. ज्यामध्ये दूध आहे, तूप आहे, मध आहे, साखर आहे, गोमूत्र आहे, तूप आहे, असे 5 पदार्थ एकत्र करावे. ते शक्य नसेल तर सरळ गाईच्या दुधाने स्नान घालावं, पण ते दूध उकळलेलं नसावं. कच्च्या गाईच्या दुधाने स्नान घालून अभिषेक घालून मूर्त्या स्वच्छ धुवून त्यांची रंगरंगोटी करून त्यांना त्या ठिकाणी मळवट भरून किंवा मोठी बैठकीची मूर्ती असेल तर त्या छबिन्याच्या मूर्तीला साडी वगैरे नेसवून त्यांची सजावट करून ठेवावी. म्हणजे ऐन चैत्र पौर्णिमेला आपल्यावरती जास्त बोजा येणार नाही, कारण इकडे सुवासनी जेवणाची लगबग, तिकडे पुरणपोळीची लगबग स्वयंपाकाची, इकडे देवीला साड्या नेसवणं आणि अभिषेकाची लगबग. तर अभिषेक, साड्या, शृंगार ह्या सर्व विधी आदल्या दिवशीच करून ठेवाव्या. श्री सुक्ताचे पाठ अभिषेक घालताना सुरू ठेवावे. ज्यांना श्री सुक्त येत नसेल त्यांनी मोबाईलवरती श्री सुक्त लावून अभिषेक घातले तरी सुद्धा चालतात. अशा पद्धतीनुसार आपल्याला त्या ठिकाणी जगदंबेचा अभिषेक करायचा आहे. आता या पद्धतीनुसार ज्या वेळेला आपण पूजापाती करत असतो त्यावेळेला एका गोष्टीचं लक्ष ठेवावं, ते असं की जगदंबेसोबतच मारुतीचा मान सुद्धा आपल्याला द्यायचा आहे, कारण मारुती जगदंबेचा संरक्षक देवता आहे, क्षेत्रपाल देवता आहे. या मारुतीसाठी आपण काय करायचं आहे, घरातील कर्त्या पुरुषाच्या हाताने किंवा एखाद्या मुंजा मुलाच्या हाताने म्हणजे अविवाहित मुलाच्या हाताने मारुतीला चमेलीच्या तेलाने त्या ठिकाणी लिंपण द्यायचं आहे, चमेलीच्या तेलाचा त्या ठिकाणी गिलावा द्यायचा आहे, पोतारा द्यायचा आहे आणि मारुतीच्या मूर्तीला चमेलीच्या तेलावरती शेंदूर माखून स्वतः मारुतीच्या मूर्तीला सजवायचं आहे. रुईच्या फुलांची माळ शक्य असल्यास रुईच्या पानांची, रुईच्या फुलांची माळ मारुतीला अर्पण करायची आहे. नारळ फोडायचा आहे. मोतीचूरचा लड्डू मारुतीला नैवेद्य भोग म्हणून द्यायचा आहे. मोतीचूरचा लाडू अवेलेबल नसेल तर तुम्ही शुद्ध गाईचं तूप, त्यासोबतच पिवळा गूळ आणि चपाती यांचा चुरमा तयार करून त्याचा लाडूसुद्धा मारुतीला दाखवू शकता. म्हणजे मारुतीचा मानपान नक्की द्यावा आणि त्यासोबतच जगदंबेचा मानपान सुद्धा द्यावाच द्यावा.
अशा पद्धतीनुसार आपण ही चैत्रपौर्णिमा साजरी करावी. दुसरा विषय म्हणजे ह्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी काही जणांच्या अंगामध्ये वारी येतात. ही वारी रडतात, ओरडतात, किंचाळतात किंवा त्रास देतात. अशा वेळेला घरातील इतर व्यक्तींनी अंगात संचार झालेल्या व्यक्तीच्या देवतेला तिची काय अडचण आहे, ती का कष्टी आहे याचं कारणसुद्धा विचारावं. बऱ्याच वेळेला जी वारी मोकळी होत नाही ती शक्यतोवर चैत्र पौर्णिमेला मोकळी झालेली मी बघितलेली आहेत. बहुतांशी प्रमाणामध्ये चैत्र पौर्णिमेला जगदंबेचं शक्तितत्व हे पृथ्वीकडे अधिक प्रमाणामध्ये आकृष्ट होत असतं. कारण याच चैत्र पौर्णिमेच्या पावन पर्वावरती श्री मल्हारी मार्तंड खंडोबा देवानी अवतार धारण केला. याच चैत्र पौर्णिमेच्या पावन पर्वावरती त्या ठिकाणी श्री ज्योतिबा देवाने श्री रेणुका माता म्हणजेच यमाई आणि पिता जमदग्नी यांचा विवाह लावला. याच चैत्र पौर्णिमेच्या पावन पर्वावरती बजरंगबली राम भक्त हनुमानाने जन्म घेतला आणि याच चैत्र पौर्णिमेच्या पावन दिवशी तुळजापूर, माहूरगड, येरमाळ्याची येडेश्वरी, वणीची सप्तशृंगी, कोल्हापूर महालक्ष्मी, श्री यल्लम्मा माता इत्यादी अनेक जगदंबा स्थानांवरती यात्रा उत्सव, पालखी उत्सव, छबिना उत्सव सुद्धा निघत असतो. त्यामुळे या दिवशी वारं शक्यतोवर लवकरात लवकर मोकळं होतं. ज्या व्यक्तींचं वारं बंद पडलेलं आहे अशा व्यक्तींनी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्यावं, गाईचं दूध घ्यावं, कडुलिंबाचा पाला त्या पाण्यामध्ये कापून टाकावा आणि अशा कडुलिंब, गोमूत्र आणि गाईचं दूध मिश्रित पाण्याने डोक्यापासून पायापर्यंत स्नान करावं. महिलांनी पूर्ण केस मोकळे सोडून उभ्याने आंघोळ करावी. आंघोळ करत असताना घरातील इतर व्यक्तींनी त्या व्यक्तीच्या डोक्यावरती पाणी ओतावं. शक्य असल्यास तिथे संबळ किंवा झांज किंवा डफली किंवा त्या ठिकाणी असणारा आपला ढोलक इत्यादी वाद्य वाजवावी, हलगी वाजवावी. ते वारं मोकळं होण्यासाठी मदत होते आणि घरच्या घरी तुम्ही वारं खेळवू शकता. अशा पद्धतीनुसार तुम्हाला या व्हिडिओमधून बरीच उपयुक्त माहिती मिळाली असेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि दुसरा विषय म्हणजे ह्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देवीला विडा दाखवायला विसरू नका. पानाचा विडा तयार करून त्यावरती 21 रुपये, 11 रुपये ठेवून ते जगदंबेच्या ओटीमध्ये वाहावे. जगदंबेची स्वतःच्या देवघरावर ओटी भरावी. इतर कुठल्या स्थानावर जर तुम्ही दर्शनाला जात असाल तिथे सुद्धा देवीची ओटी भरावी. ती तुमची कुलदेवी असो वा नसो, जगदंबा स्वरूप सर्व ठिकाणी पवित्र आहे, पावन आहे आणि जागृत आहे. आजचा हा व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी जवळच असणाऱ्या घंटीच्या बटनावरती प्रेस करा. त्या ठिकाणी तुम्हाला ऑल हे ऑप्शन दिसेल. ऑल हे ऑप्शनवरती क्लिक करा, जेणेकरून आपण टाकलेला प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात प्रथम तुम्हाला दिसेल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. भेटूया अशाच निरनिराळ्या माहितीला घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश.